नमस्कार मंडळी, मी सानिका, कथारंग बाय सानिका यावर तुमचे मनपूर्वक स्वागत. आजची कथा सुरू करण्यापूर्वी सर्वांना गणेश चतुर्थीच्या मंगलमय हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा ही कलेची देवता आहे, म्हणून त्यांच्याकडे माझं एकच मागणं आहे. या यूट्यूबवर जो कोणी यूट्यूबर्स रसिकांना चांगला कंटेंट, मनोरंजन आणि नवीन पिढीला बघायला ऐकायला असा चांगला व्हिडिओ बनवेल, अशा चॅनलला देवा तू भरपूर यश दे आणि त्यात माझा पण नंबर लागू दे. बाकी तू सर्व जाणतोस बाप्पा. माझ्या या चॅनलवरच्या सगळ्या सबस्क्रायबर्स म्हणजेच कथाप्रेमी आणि व्ह्युअर्स यांचा पाठिंबा आणि तुमचा आशीर्वाद मिळून रसिकांचे मनोरंजन करायची संधी मिळू दे महाराजा. तसेच असे तुझे दर्शन घेण्याला येणारे भक्तगण आणि त्यांची सोय करणारे गणेश मंडळ यांच्यात कोणताही अनुचित प्रकार नको होऊ दे. भक्तगण आणि गणेश मंडळ सुरक्षितपणे तुझ्या दर्शनासाठी आणि तुझ्या दर्शनाची ओढ घेऊन जे येत आहेत त्यांच्यात चांगले संबंध निर्माण होऊन सगळ्यांना सुरक्षित दर्शन मिळू दे, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. मंडळी, जसे थोरा मोठ्यांचे देवांचे आशीर्वाद असतात, तसेच ज्या वास्तूत आपण राहतो त्या वास्तुपुरुषाचे पण आपल्या प्रत्येक इच्छेला तथास्तु म्हणून आशीर्वाद असतो. म्हणून घरात नेहमी पॉझिटिव्ह बोला असंही म्हटलं जातं. पण त्याचे शाप किंवा कोप यातलं काही मिळालं तर? अशी अनेक उदाहरणं आपल्या आजूबाजूला आहेत, आपण बघितली आहेत, अनुभवली आहेत. याच विषयाला धरून आजची कथा आहे. मंडळी, ही आजची कथा ही गूढ कथा आहे, त्याच्यामुळे शांत जागी इयरफोन लावून ही कथा ऐका, तरच त्यातले रंग तुमच्या मनाला भावतील. चला तर मग सुरू करूया आजची कथा. लेखिका उर्मिला भावे, शाप की कोप. कौशल पंडित हे एक गायक नट होते. अभिनय हा त्यांना परंपरेने मिळालेला वारसा होता आणि गायनाची आवड उपजतच होती. त्या दोन्ही गुणांमुळे ते संगीत नाटकात गाजत होते. त्यांना वयाच्या मानानं खूप लवकर यश लाभलं होतं. मात्र या कलागुणांमुळे त्यांचा शाळेशी फारसा संबंध झाला नव्हता. वडील नट होते. या व्यवसायातील चढउतार त्यांना माहिती होते. त्यांनी मुलाला समजावत एकदा म्हटलं होतं, कौशल बाळा, सिनेमा नाटकात काम करणं ठीक आहे रे, पण पोटापाण्यासाठी नोकरी कर, शिक्षण घे. वडिलांनी त्यांना 4 ठिकाणी चिटकवलंही होतं, पण हा गुणी मुलगा कुठेही आठवडाभरापेक्षा जास्त दिवस टिकला नाही.
कौशलजींची संगीत नाटकं, विनोदी गंभीर सिनेमे गाजत होते. प्रसिद्धी, पैसा मिळत होता. तरुण वयात त्यांनी शौकही खूप केले. मुलाचं हे लक्षण पाहून बापानं त्याचं लग्न लावून दिलं. कौशलजींचा संसार सुरू झाला. त्यांना 3 मुलगे आणि 1 मुलगी झाली. मुलीनं या क्षेत्रात थोडंफार नाव कमावलं. थोरल्या मुलानं 9वी शाळा सोडली आणि फोटोग्राफीचा उद्योग सुरू केला. त्याची प्रगती होत गेली. कुणाची जबाबदारी नको म्हणून तो बायको मुलांसह घराबाहेर पडला. 2 नंबरचा मुलगा दारुडा निघाला. त्याला कौशलजींनीच घराबाहेर काढलं. कौशलजींनीही शौक केले होते, मात्र स्वतःच्या हिमतीवर. त्यांचा एकच प्याला नाटकातील दारुड्या तळीरामची भूमिका गाजलेली. पण म्हणून त्यांनी कधी दारूच्या थेंबालाही स्पर्श केला नव्हता. धाकटा मुलगा दिनेशही काहीच करत नव्हता. प्रसिद्धीच्या शिखरावर असणारे कौशलजी घरच्या या विस्कटलेल्या घडीमुळे, मुलांच्या नाकर्तेपणामुळे व्यथित होते. तरीही त्यांनी आपलं कर्तव्य म्हणून 2 मुलांना व मुलीला भरपूर पैसा दिला होता. धाकट्या मुलाला तर राहतं घर दिलं होतं. त्याच सुमारास त्यांच्या राहत्या बंगल्यापुढील आवारात एक औदुंबराचं रोपटं उगवलं. श्रद्धाळू कौशलजींनी त्या जागी एक लहानसं दत्त मंदिर बांधलं. त्यामुळे त्यांना मानसिक समाधान लाभत होतं. तिथे दत्ताची नित्य पूजा होऊ लागली. कौशलजी बहुतेक दौऱ्यावरच असत, तरी मुलगा दिनेश दत्ताची पूजा आरती मनोभावे करीत असे. पुढे दिनेशचंही लग्न झालं. थोड्याच दिवसात कौशलजींची पत्नी निवर्तली आणि त्यांचे भोग सुरू झाले. दारुडा मुलगा घरी परतला. या घरात राहायचा हक्क मला आहे, मी इथेच राहणार असं म्हणून घरातच राहू लागला. भावाभावात भांडणं होऊ लागली. थोरला मुलगा लांब राहून पैसा मिळवत असूनही घरावर दावा करू लागला. एके दिवशी सकाळी दारुडा झोपेतनं उठलाच नाही. बापाला शंका आली की हा घातपात असावा, पण प्रकरण मिटवलं गेलं. तरी चर्चा होतच राहिली, कारण फोटोग्राफर मुलाने भावाचे फोटो सर्वत्र प्रसारित केले होते. तो आता बापाच्या मागे लागला होता. म्हणत होता, बाबा त्याला पाठीशी घालू नका, मी त्याला पोलिसात देईन, तुमचीच नाचक्की होईल, मला पैसे द्या. खरं तर बापाच्या कमाईवर ते जगत होते. स्वतःच्या पायावर उभे राहायची एकाचीही लायकी नव्हती. त्या ते उतारवयात बापाला सांभाळण्याऐवजी त्यांना संपवायला निघाले होते. कौशलजींचं वय जरी उतरायला लागलं असलं तरी ते अजून सिनेमा नाटकात हुकमी एक्का होते. संपूर्ण सिनेमा ते स्वतःच्या अभिनयावर पेलत होते. तरी त्यांना घरी समाधान लाभत नव्हतं. दिनेशला काहीच कमाई नव्हती. कौशलजींनी विचार करून त्याला एक रिक्षा घेऊन दिली आणि त्याची उपजीविका सुरू झाली. तरी ऐतखाऊ मुलाला ते कष्ट नको झाले. बापाने मात्र त्याला स्पष्ट सांगितलं होतं, रिक्षेच्या कमाईवर उभं राहायचं नाहीतर थोरला घरात येईल आणि तुला जेलमध्ये जावं लागेल. मी प्रकरण मिटवलंय, त्या अर्थी मला खरा प्रकार माहिती आहे, तेव्हा जरा सांभाळूनच राहा, तरी मी तुझ्या पाठीशी आहे.
त्यांनी दिनेशला तर पाठीशी घातलं, पण नंतर त्यांनाच त्याची भीती वाटू लागली. त्यांना वाटलं, हे आपण काय बोलून बसलो? मला खरा प्रकार माहिती आहे म्हणजे आपण त्या घटनेचे साक्षीदार आहोत. मग ज्याने भावाला संपवलं तोच आपलाही काटा काढू शकतो. पण दिनेशच काकुळतेने म्हणाला होता, बाबा खरंच तसं काही नाही. तोच कुठेतरी विषारी दारू पिऊन घरी आला असेल. तुम्ही प्रकरण मिटवायला नको होतं. केस पोलिसात जायला हवी होती. खरं कारण पुढे आलं असतं. भाऊ गप्प झाला असता. त्याच्या या अशा बोलण्याने कौशलजींनाही समजेनासं झालं खरं काय ते. पण त्यावेळेपासून त्यांची मुलाबद्दलची भीती मात्र कमी झाली होती. तरी त्यांचं मनस्वास्थ्य हरवलं ते हरवलंच. पुढे नाटकात काम करत असताना त्यांचा स्टेजवरच मृत्यू झाला. त्यांच्या इच्छेप्रमाणे आवडत्या कामात असतानाच त्यांचा मृत्यू आला. हे जरी खरं असलं तरी त्यांचा मृत्यू घराबाहेर, मुलांपासून दूर, दूरच्या गावी, परक्या लोकांमध्ये झाला होता. म्हणजेच तोही एक प्रकारचा अपघाती मृत्यू होता. नंतर त्यांच्या मुलांनी त्यांना घरी आणलं. तिथे त्यांच्या अंत्यदर्शनासाठी स्थानिक समुदाय लोटला होता. चाहत्यांनी सजवलेल्या गाडीतनं त्यांची अंत्ययात्रा काढली. वृत्तपत्रवाल्यांनी त्यांना प्रसिद्धी दिली. तिथे अनेकांनी खऱ्या खोट्या शब्दात आपल्या भावना बोलून दाखवल्या. कौशलजींच्या देहावर हारावर हार पडत होते हे सारं खरं, तरी कौशलजींच्या मनात मुलांबद्दलची काळजी, त्यांच्यातील दुही असणारच. हे शल्य मनात ठेवूनच त्यांचा आत्मा पंचतत्वात विलीन झाला असणार. एक पर्व संपलं. एक हाडाचा सच्चा तळमळीचा कलाकार काळाच्या आड गेला. त्यांच्यावरील प्रेमानं त्यांच्या चाहत्यांना नक्कीच दुःख झालं असणार. पण आपला प्रेमळ पिता गेला, त्याचं दुःख त्याच्या मुलांना कितपत झालं असेल याचंही शल्य त्या आत्म्याला सलतच असणार. का आपण मेलं जग बुडालं असा विचार करून त्यांचा आत्मा शांतपणे पुढील मार्गक्रमण करीत असेल, माहीत नाही. कौशलजींचं निधन झालं आणि एक वर्षाच्या आतच एके संध्याकाळी वादळी वाऱ्या पावसाने त्यांच्या दारातील ते औदुंबराचं झाड उन्मळून पडलं. झाडाखाली असलेल्या दिनेशच्या रिक्षेचा अगदी चेंदामेंदा झाला. झाड पडल्यामुळे तेथील दत्त मंदिर भंगलं, त्यातील मूर्तीही भंगली. हे असे का व्हावं? साऱ्यांनीच दिनेशला समजावलं, तू पुन्हा दत्त मंदिराची उभारणी कर, त्या जुन्या मूर्तीचं विसर्जन कर, नव्या मूर्तीची प्रतिष्ठापना कर. पण रिक्षाचा त्याचा धंदा बंद पडल्यामुळे तो यातलं काहीच करू शकला नव्हता. त्याची रोजीरोटीच बंद झाली होती. त्याचे हाल हाल होत होते. त्याच्या मनात आलं, बाप गेला, आता अरिष्ट कोसळलं. त्याने भावाला आपली परिस्थिती सांगितली. भाऊ म्हणाला, दिनू, झाड पडलं, मंदिर भंगलं, आपल्यावरील दत्तात्रयाची अवकृपा झाली असावी. पण का? मी तर त्याची नित्यनेमाने मनोभावे पूजा करत होतो.
हो, सारं खरं. आता तू भाड्याने रिक्षा चालवायला सुरुवात कर. त्याला भावाचा सल्ला पटला. त्याने पुन्हा भाडोत्री रिक्षा चालवायला सुरुवात केली. तरी त्याच्या मनात आलं, ही शापित वास्तू असावी, ही बिल्डरला विकावी. नवीन इमारत उभी राहिल्यावर वास्तू चांगली होईल, आपल्याला पैसा आणि जागा मिळेल. येथेही त्याने मोठ्या भावाचा आणि बहिणीचा सल्ला घेतला. त्यांनाही त्याचा विचार पटला. फुकटात चार पैसे मिळणार असतील तर कोण कशाला सोडेल. त्यांचा बिल्डरशी व्यवहार झाला, करार झाला. स्वरानंद या बैठ्या बंगल्याच्या जागी 3 मजली इमारत उभी राहिली. एका कुटुंबाच्या जागी तिथे 9 कुटुंबे राहू लागली. सारे पैसेवाले होते, पण पैसा म्हणजे समाधान नव्हे. तिथे बहुतेक तरुण जोडपी राहायला आली होती. आज त्या गोष्टीला 13 वर्ष झाली आहेत. नवीन जागेचा पहिला दणका दिनेशलाच बसला. त्याची तरुण पत्नी किरकोळ दुखण्यात दगावली. त्याने ती जागा विकली आणि 3 वर्षाच्या मुलीला बरोबर घेऊन ती जागा सोडली. जिथे त्याचा जन्म झाला होता, जिथे त्याचं बालपण तारुण्य गेलं होतं, ती जागा एका पेटकर नावाच्या व्यक्तीने खरेदी केली. त्यांना लग्नाच्या 2 मुली होत्या. त्या जागेवर आजपर्यंत कुणीही सुखी नाही. त्या 13 वर्षात प्रत्येकाचे 3 तेरा वाजलेत. पेटकरांच्या मोठ्या मुलीनं झोपेच्या गोळ्या खाऊन आत्महत्या केली. धाकटी बीजवराशी लग्न करून गेली. कुटुंब नंबर 2. त्यांचा एकुलता एक मुलगा घरजावई झाला, सासूरवाडीला राहायला गेला. नंबर 3. स्वरानंदमध्ये आल्यानंतर लग्नाला 4 वर्ष उलटल्यावर एकीला सुंदर मुलगा झाला. 2 वर्षात पाठोपाठ दुसराही मुलगा झाला. त्यांना वाटलं हा नक्कीच या नव्या जागेचा गुण असावा. पण दोन्ही मुलांची चालणं बोलणं यातील प्रगती झपाट्याने होत होती. थोरला 3 वर्षाचा झाला आणि त्याला एकाएकी अधोगती होऊ लागली. त्याचं बोलणं बंद झालं, चालणं बंद झालं. पुढे पुढे तो फक्त आडवाच राहू लागला. त्याच्या तोंडातून विचित्र आवाज येऊ लागले. काही समजेनासं झालं. डॉक्टरी उपाय पुष्कळ झाले, नवसायस झाले. एका डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं, हा 8 वर्षाच्या वर जगणार नाही. आणि तो 4 वर्ष अंथरुणात पडून होता. तो कुणालाच ओळखत नव्हता. तो 8व्या वर्षी गेला. पण त्या दुर्दैवी आईवडिलांचं दुर्दैव एवढ्यावरच संपलं नाही. त्यांचा धाकटा मुलगाही त्याला चौथं वर्ष लागतात तसाच झाला. तोही 4 वर्ष अंथरुणावर लोळागोळा होऊन राहिला आणि 8व्या वर्षी गेला. ती मुलं कायम डोळ्यासमोर येत राहतात. याला काय म्हणायचं? जागेचा गुण, कोप का शाप, का त्या मात्यापित्याचे भोग? तेथील रहिवाशांना नंतर त्या जागेवरील दत्त मंदिराची घटना समजली. तेव्हा त्यांनी ती जागा शांत पवित्र व्हावी म्हणून पुन्हा नव्याने दत्त मंदिराची स्थापना करावी असा विचारही मांडला. पण तो कोणी उचलून धरला नव्हता. एकानं पुन्हा इशारा दिला की जोपर्यंत या जागी दत्ताची स्थापना होत नाही तोपर्यंत या वास्तूत अशाच घटना घडत राहणार.
पण ज्यांना त्याची झळ पोचली नव्हती त्यांनी ही गोष्ट मनावर घेतली नाही. कुटुंब नंबर 4मध्ये नवीन लग्न झालेले जोडपं आणि सासू होती. तीनच माणसं. त्या तिघांची तोंडं एकमेकांकडे होती. ते एक आदर्श कुटुंब होतं. पण ते या जागी आलं आणि त्यांच्यात भांडणं सुरू झाली. आवाज बाहेर जाऊ लागले. एकाच घरात सासू सुनेच्या दोन वेगळ्या चुली झाल्या, तरीही भांडण मिटेना. शेवटचा पर्याय म्हणून मुलाने आईला वृद्धाश्रम दाखवला. आता घरात नवरा बायकोची भांडणं होत असतात. सासू सासरे मुलगा सून असंही एक चौकोनी कुटुंब होतं. सासऱ्यांनी या जागेत सारा पैसा घातला, पण सुनेने त्यांना वृद्धाश्रमात पाठवलं. थोड्याच दिवसात मुलाचा अपघाती मृत्यू झाला. त्यांची 1.5 वर्षाची मुलगी होती. शेवटी सुनेनं स्वतःच्या गरजेसाठी सासू सासऱ्यांना घरी आणलं. आजी आजोबांचा जीव नातीत रमताच त्यांच्या जीवावर सून नोकरीसाठी बाहेर पडली. एका घरात एक उच्च पदस्थ तरुण जोडपं राहत होतं. त्यांना 6 वर्षाचा मुलगा होता. नवरा बायकोची सतत भांडणं होत. त्याला कारण त्याची नवीन प्रेयसी. आपल्या भांडणाचा मुलावर विपरीत परिणाम होऊ नये म्हणून पत्नी सामोपचाराने घेत असे, पण सहनशक्तीला पण मर्यादा असते. एके दिवशी त्यानेच राहतं घर बायकोच्या नावावर केलं आणि तो घर सोडून निघून गेला. आज तो तिच्या समवेत राहतोय आणि बायको 6 वर्षाच्या मुलाला घेऊन एकटी राहतेय. पुढच्या कुटुंबात पैसा अमाप होता, तोही बिल्डर. पण दारूच्या व्यसनाने पैसा पुरेना, पुढे काम मिळेना. त्याच्या बायकोने त्याला व्यसनमुक्ती केंद्रात ठेवलं. तिथून तो 2 महिन्यानंतर घरी परतला. मात्र पुन्हा तेच. कोणतेही व्यसन हे मनाने सुटतं. कोणत्याही केंद्रात त्याच्यावर फक्त उपचार होतात. असो, कुणी आर्थिक विवंचने तर कुणी दुखण्याने ग्रासलेला तर कुणाकडे मनुष्यहानी. स्वरानंदातील आनंदच हरपला. तेथील प्रत्येक कुटुंबच कशानं न कशानं पीडित आहे. खरं तर अशा समस्या कुठे ना कुठे असतातच, पण या स्वरानंदामध्ये प्रत्येकाच्याच वाट्याला काही ना काही भोग आहेत. तेथील कोणतंच कुटुंब सुखी नाही. आता ती कोपऱ्यावरची इमारत बदनाम झाली आहे. त्या जागेबद्दल लोक काहीही बोलतात. त्या जागेत कुणाचा तरी खून झाला होता. त्या जागेत कुणाचा तरी बळी दिला गेलाय. तिथे अपरात्री कुणीतरी फिरतं. त्या जागी रात्री कुणाच्या तरी रडण्याचा आवाज येतो, वगैरे वगैरे. आता मात्र या जागेबद्दल काहीही उठवायचं तर मग काहीही बोलावं. मात्र हे प्रत्यक्ष कुणी ऐकलेलं नाही, कुणी पाहिलेलं नाही. अफवांची खात्री कोण देणार? तरीही एक नक्की की तिथे काहीतरी आहे वास्तूचा दोष. म्हणजे दूषित वास्तू किंवा वास्तूच कोप किंवा कुणाचा तरी तळतळाट, कुणाचा तरी शाप. आता हे शोधायला खोलात कोण शिरणार? त्यामुळे कुणीतरी वास्तू सोडून जातं तर कुणाची तरी जागा विकली जात नाहीये.
तर कुणी ठरवायचं की स्वरानंदची वास्तू पाडून पुन्हा नव्याने त्याची उभारणी करावी, त्यामध्ये सारे दोष नष्ट होतील. पण त्यावरही त्यांच्याकडे एकी एक होत नव्हती. तुका म्हणे भोग सारे गुण येईल अंगारे, या उक्तीप्रमाणे तेथील रहिवाशांचा भोग संपायचाच का त्या वास्तूचाच भोग संपायचा? निर्जीव वास्तूलाही भोग असतो, असेलही कदाचित. पण एक की ती वास्तू निर्जीव नसते, त्यांनाही भावभावना भोग असतातच. पण ते समजून घ्यायची कुवत माणसामध्ये नसते. ज्यांच्यामध्ये अशी ताकद असते ते स्पष्ट इशारा देत सांगतात, ती वास्तू घेऊ नका, किंवा ती वास्तू घ्या, ती शांत आणि पवित्र आहे, किंवा तुमची ही पवित्र वास्तू तुमच्या सततच्या भांडणामुळेच अपवित्र बनली आहे, त्या जागेत अमुक एक पूजाविधी करावा लागेल वगैरे वगैरे. मानणारे किंवा न मानणारे सोडून देऊ, पण हे शास्त्र आहे. मात्र त्याचा आधार घेऊन लोकांना फसवणाऱ्यांचा पण धंदा आजकाल जोरात चाललाय. बाकीच्या गोष्टींशी आपल्याला काही घेणं देणं नाही, पण माणसाचं ज्याप्रमाणे वास्तूवर प्रेम जडतं त्याचप्रमाणे वास्तूचंही प्रेम त्या घरावर राहणाऱ्या माणसांवर असतं, जडतं म्हणा. माणूस दिवसभर कुठेही फिरला तरी तो मुक्कामाला स्वतःच्या वास्तूतच परत येतो आणि तिथेच त्याला शांत वाटतं. याचं कारण हेच, एवढ्या वर्षानंतर दिनेशला आजही आवाज ऐकू येतात, वडिलांचे शब्द कानी येतात. ते म्हणतात, दिनू, तू वडिलोपार्जित आपली वास्तू तू पैशासाठी बिल्डरला विकलीस, स्वतःचं घर सोडून मोडून नंतर भाड्याच्या घरात राहायला गेलास का रे? स्वरानंदचा आनंद का गमावलास? घर बंद पाडलंस, पुन्हा स्वतःची वास्तू होणार आहे का? या गोष्टीचं मला फार दुःख होतंय. हे त्यांचं दुःख त्या वास्तूतच झिरपतंय का? तो त्यांचा शाप, वास्तूचा कोप की कुणाचा भोग माहीत नाही. इथे पुढे काय घडेल तेही माहीत नाही, पण शाप कोप लागतो.